भिवापूर गंगापूर घाट ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याकडून नागरिकांची सरसकट लूट सुरू आहे. ग्रामपंचायतमधील कर्मचाऱ्यांचा अत्याचार गावातील नागरिक त्रास सहन करावा लागत आहे. खुलेआम चपराशी कोणत्याही शासकीय कामाकरिता पैशाची मागणी करत आहे. पैसे द्या तर तुमचं काम करेल असे म्हणत घरकुल या प्रकारात हे सगळे प्रकार समोर आलेले आहे. नागरिकांनी केलेले संडास व विहिरीची व घरकुल योजनेचे सर्व योजनेमध्ये पाच पाच हजार रुपये कमिशन घेणे कमिशन घेणे म्हणजे सरळच लाच घेणे. ग्रामपंचायतचे कर्मचारी संदीप खंडाळ हे ग्रामपंचायतचे चपराशी खुलेआम दादागिरी करत आहे. ग्रामपंचायतचे दस्तावेज आपल्या घरी नेऊन आपल्या घरी काम करतो. वास्तविक पाहता ग्रामपंचायतचे दस्तावेज हे ग्रामपंचायतमध्ये असले पाहिजे, पण त्याचमध्ये पण त्यांच्यामध्ये सचिव यांच्या सहमतीने हा प्रकार सुरू आहे असे दिसून येत आहे. ग्रामपंचायत हे दहा ते पंधरा दिवस मधील एक दिवस उघडले जाते. नागरिकांना ग्रामपंचायतमधील अर्जंट कोणते काम पडलं असता त्यांना कुठे कोणाकडे जायचं, चपराशी हा संदीप खंडाळ सर्व लोकांना दिव दिवस सांगतो. तीन दिवस, चार दिवस, त्यानंतर घरी बोलवून पैशाची मागणी करतो. संदीप खंडाळ यांच्या घरी गेले असता ग्रामपंचायतचे दस्तावेज सर्व प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला आहे. इथल्या स्थानिक लोकांना जो ग्रामपंचायतद्वारे पिण्यासाठी पाण्याचा पुरवठा होतो तो दूषित असतो. त्या कारणाने कित्येक लोक आजारी सुद्धा पडलेले आहे. त्याच्यावर सुद्धा चपराशी व सचिव लक्ष देत नाही. एकीकडे डेंग्यू मलेरियाची साथ सुरू आहे व दुसरीकडे ग्रामपंचायत आरोग्यासोबत खिलवाड करत आहे. एकीकडे प्रशासन म्हणते की जल आणि जीवन मिशन अंतर्गत कोट्यवधी कोट्यवधीची योजना चालवत आहे व दुसरीकडे भोंगळ कारभार सुरू आहे. सचिव हा आपल्या मनमानी मताने ग्रामपंचायतमध्ये येत असतो. अशा ग्रामसेवकावर चपराशावर ठोस कारवाई करावी, अन्यथा ग्रामसंस्थेकडून आंदोलन करण्यात येईल असा इशारा गावातील लोकांनी व महा व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे गुरुदयालसिंग जुनी, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, गटविकास अधिकारी तसेच तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
ह्या आजीबाईचं घर आलं होता. या संदीप खंडाळनं पाच हजार रुपये त्या बाईपासून घेतले, घूस घेतले, घूस घूस घेतले, घूस घेतले ना, पाच हजार रुपये घूस घेतले का तुला घरकुल देतो नाही मला पाच हजार दे.
पाच हजार तर हा सचिव, हा सचिव, हा सचिव.
मतलब हे गावातला सरपंच झालेला आहे, हे गावातला सचिव झालेला आहे संदीप खंडाळ. आणि या लोकांपासून गरीब लोक जनता आहे या गावातली, त्यांच्याकडून पाच हजार रुपये घूस घेते. लाज आली पाहिजे गेले का गरीब लोकांपासून पाच हजार रुपये खाते. तर माझी विनंती राहील तहसीलदार साहेबाले, अशा चपराशी कार्यरत असताना या लोकांना लवकरात लवकर दखल घेऊन पदातून खारिज करा. हे लोक जे सांग.
केलं जाईल.
मित्रांनो नमस्कार. आपण बघू शकतो की भिवापूर गावातली ग्रामपंचायत हे ताला लागून आहे आणि इथे चपरासी शेतातले कामं करतात. लोकांना जे त्रास होत आहे, कोणाला घर टॅक्स पावती, कोणाला काही ग्रामपंचायतीमध्ये काही कागद लागत असेल तर ते संदीप म्हणून खंडाळ म्हणून एक चपरासी आहे ते चपरासी आपल्या घरी ग्रामपंचायत संपूर्ण डॉक्युमेंट घरी ठेवतात आणि ग्रामपंचायतलं कोणतं कार्य आहे या गावातल्या भिवापूर गावातले जे लोक आहे यांना त्रास आहे, इतका त्रास देतो ते माणूस का घरी बोलवून ते आपले डॉक्युमेंट आणतात ग्रामपंचायतमध्ये आणि ग्रामपंचायतला कुलूप लागून आहे. एक गावातली परिस्थिती आहे की गावामध्ये ग्रामपंचायत असून कुलूप लागून आपल्या घरी कारभार करतो आणि आपले स्वतःचे कामं पहिले करतो, लोकांकडे लक्ष देत नाही. लोकांकडे लक्ष द्यायला पाहिजे. गावातली ग्रामपंचायत आहे, गावातली ग्रामपंचायत कशासाठी आहे मी शासनाला विचारतो. याच्यानंतर ह्या माणूस लवकरात लवकर दखल तुम्ही घ्यायला पाहिजे, नाही तर माझ्या हे बघ कुलूप ठेवला.
पैसे घेऊन नाही म्हणलं मला त्यानं, पण किती लागन बा?
साडेचार वाजता आलं शेतातले कामं करून, फुकटचे पगार खात आहे ग्रामपंचायतचं, ह्याच्याकडे टाईम नाही आहे. इतके लोक जमा आहेत इथं.
Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.